तर आता आधार आणि पॅन कार्ड लिंक करण्यासाठी एक हजार रुपयांची डिले फी भरून ते तुम्हाला लिंक करता येत आहे. परंतु अजूनही तुम्ही तुमचं आधार आणि पॅन कार्ड लिंक केलं नसेल तर Ministry of Finance Department of Revenue यांच्याकडून एक अधिकृत नोटिफिकेशन जारी करण्यात आली आहे, ज्यानुसार एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे या शेवटच्या चार पाच दिवसातच जर तुमचं आधार कार्ड हे तुम्ही तुमच्या पॅन कार्डसोबत लिंक केलं नसेल तर एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून तुमचं पॅन कार्ड हे निष्क्रिय केलं जाईल, इनऑपरेटिव्ह केलं जाईल. त्यामुळे तुमचं आधार आणि पॅन लिंक आहे का हे कसं चेक करायचं, नसेल तर ते कसं करायचं, एक हजार रुपयांची फी कशी भरायची, ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आजच तुमचं आधार कार्ड तुमच्या पॅन कार्डशी लिंक करून घ्या. इन्कम टॅक्स असं गुगलमध्ये सर्च केल्यानंतर जी काही गव्हर्नमेंटची वेबसाईट येईल, पहिली वेबसाईट, त्यावर क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर क्विक लिंक्स हे लेफ्ट साईडच्या सेक्शनमध्ये आपल्याला खाली स्क्रोल केल्यानंतर एक लिंक आधार आणि लिंक आधार स्टेटस असाही एक ऑप्शन दिसेल. लिंक आधार स्टेटस यासाठी जे काही पॅन कार्डचे ॲप्लिकेशन रिसीव्ह झाले आहे ते आधार बेसवरच तयार केले जात आहेत, त्याच्यामुळे आधार आणि पॅन हे ऑलरेडी लिंक्ड असतात. जर तुम्हाला माहिती नसेल तर या ऑप्शनवर आपण क्लिक करून ते चेक करू शकतो. लिंक आधार स्टेटस या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुढे एक नवीन इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला आपला पॅन नंबर टाकायचा आहे, आधार नंबर एंटर करायचा आहे, व्ह्यू लिंक आधार स्टेटस या बटनवर क्लिक करायचं आहे. जर तुमचं पॅन कार्ड हे आधारसोबत लिंक नसेल तर PAN not linked with Aadhaar असा मेसेज तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. ज्यांचं लिंक असेल त्यांच्यासाठी मेसेज येईल, your PAN number is already linked with your Aadhaar card. आता या केसमध्ये पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक नाही आहे, तर ते लिंक करण्यासाठी आपण पुन्हा होम पेजवर जाऊन लिंक आधार या ऑप्शनचा वापर करू शकतो किंवा इथे जी ब्लू लिंक दिसत आहे लिंक आधारची, त्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा एक नवीन इंटरफेस ओपन होईल. आता या ठिकाणी पुन्हा आपल्याला आपला पॅन नंबर टाकायचा आहे, त्याखाली बारा अंकी आधार नंबर एंटर करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक नवीन पॉपअप विंडो तुमच्यासमोर ओपन होईल, जिथे payment details not found for this PAN असा मेसेज दिसेल. म्हणजेच जी काही एक हजार रुपयांची डिलेड फीज आपल्याला भरावी लागणार आहे ती फी भरली गेलेली नाही, त्याच्या कुठल्याही डिटेल्स सिस्टममध्ये अवेलेबल नाही असा मेसेज स्क्रीनवर दिसेल. त्यामुळे ती एक हजार रुपयाची फी ऑनलाईन पेमेंट करावी लागणार आहे. त्यानंतरच इथून पुढे जाऊन आपल्याला पॅन आणि आधार लिंक करता येणार आहे. आता ती फी भरण्यासाठी continue to pay through e pay tax या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आलेल्या नवीन पेजवर तुमचा पॅन नंबर टाका, तोच पॅन नंबर पुढच्या बॉक्समध्ये टाकून खाली सध्याचा तुमचा मोबाईल नंबर असेल तो तुम्ही या ठिकाणी एंटर करू शकता. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर कंटिन्यू करायचं आहे. आता तुम्ही दिलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी प्राप्त होईल, तो या ठिकाणी एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर कंटिन्यू बटन क्लिक करा. आता तुमचा पॅन नंबर आणि आधार नंबर हा सक्सेसफुली व्हेरीफाय झालेला आहे. इथे पुन्हा कंटिन्यू बटन क्लिक करा.
आता ई पे टॅक्स यामधला नेमका कोणता ऑप्शन सिलेक्ट करायचा? यापैकी आपल्याला एक हजारची जी काय डिलेड फी पेमेंट करायची आहे त्यासाठी इन्कम टॅक्स हा ऑप्शन सिलेक्ट करा. पुढे न्यू पेमेंटची एक विंडो ओपन होईल. इथे आपल्याला असेसमेंट इयर सिलेक्ट करायचं आहे. लक्षात ठेवा, असेसमेंट इयर हे दोन हजार सव्वीस सत्तावीस जे सिलेक्ट केल्यामुळे आपलं फायनान्शियल इयर त्याखाली डिस्प्ले केलं जाईल, जे असेल दोन हजार पंचवीस सव्वीस. आता पुढे टाईप ऑफ पेमेंट या सेक्शनमध्ये शेवटचा option other receipt five hundred हा सिलेक्ट करायचा आहे. नंतर पुढे काही ऑप्शन्स दाखवले जातील की सब टाईप ऑफ पेमेंट काय आहे, तुम्हाला कोणत्या कारणासाठी हे फी पेमेंट करायचं आहे. तर इथे सगळ्यात पहिला ऑप्शन आहे fee for delay in linking PAN with Aadhaar. Aadhaar आणि पॅन लिंक करण्यासाठी जो काही डिले झाला आहे, जो काही उशीर झाला आहे, त्याची फी या ठिकाणी आपल्याला पेमेंट करायची. त्यामुळे पहिला ऑप्शन सिलेक्ट करा आणि कंटिन्यू बटन क्लिक करा. जी काही एक हजार रुपयाची फी आहे ती ऑटोमॅटिकली सिस्टम जनरेटेड आपल्या स्क्रीनवर दाखवली जाईल. पुढे कंटिन्यू करायचं आहे. आता पेमेंट करण्यासाठी इथे तुमच्याकडे मल्टिपल ऑप्शन्स उपलब्ध आहे. तुम्ही net banking, debit card, credit card, bank counter, R T G S, N E F T, U P I या कोणत्याही एका पेमेंट ऑप्शनला सिलेक्ट करून तुमची पेमेंटची प्रोसेस तुम्हाला पूर्ण करायची. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर अशा प्रकारे the challan payment is सक्सेसफुलचा message दिसेल. आता याचा अर्थ असा नाही की तुमचं पॅन कार्ड हे आधार कार्डसोबत लिंक झालं आहे. इथे फक्त तुम्ही तुमच्या फीचं पेमेंट केलं आहे, त्याचं हे कन्फर्मेशन. पेमेंट झाल्यानंतर लगेच जर तुम्ही ट्राय केला तर कदाचित तुम्हाला सिस्टममध्ये अपडेट दिसणार नाही. त्यामुळे ज्यावेळेस तुमचं पेमेंट कंप्लीट होईल त्याच्या दोन ते तीन तासानंतर पुन्हा एकदा होम पेजवर येऊन आपल्याला बाकीची प्रोसेस करायची आहे. त्याआधी इथे जे काही डाउनलोडचं बटन दिलेलं आहे त्यावर क्लिक करून ही रिसिप्ट, चलान रिसिप्ट आपल्याला डाउनलोड करायची आहे. कारण इथे महत्त्वाचा असेल तो चलान नंबर आणि बी एस आर कोड जो आपल्याला पुढे कामात येणार आहे. त्यामुळे ही रिसिप्ट डाउनलोड करून घ्या. पाहिजे असेल तर तुम्ही ज्यावेळेस हे पेमेंट करणार त्याच्या चोवीस तासानंतर तुमचं पॅन आणि आधार लिंक करू शकतात, म्हणजे सिस्टममध्ये ही माहिती अपडेट होऊन जाते. आता पुन्हा होम पेजवर लिंक आधार त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे पुन्हा तुमचा पॅन नंबर आणि आधार नंबर एंटर करून व्हॅलिडेट बटन क्लिक करायचं आहे. आता जर तुमच्या लक्षात असेल, सुरुवातीला आपण ज्यावेळेस हीच प्रोसेस फॉलो केली होती त्यावेळेस आपल्याला फीचं पेमेंट अपडेट नाही असा मेसेज दिसला होता. आता त्या जागी the payment details are verified असा मेसेज दिसत आहे. जो बी एस आर कोड, चलान नंबर आपल्याला त्या डाउनलोड केलेल्या रिसिप्टवर दिसत होता तोच इथे दाखवला जाईल. तो व्हेरीफाय करा आणि कंटिन्यू बटन क्लिक करा. आता इथून पुढे सुरू होणार आपली आधार आणि पॅन कार्ड लिंक करायची प्रोसेस. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या आधारप्रमाणे, लक्षात ठेवा जसं आधारवर प्रिंट आहे तुमचं नाव या ठिकाणी इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे. त्यानंतर पुढे तुमचा मोबाईल नंबर टाईप करा, खाली दोन वेगवेगळे चेक बॉक्सेस तुम्हाला दिसतील. एकात दिलेलं आहे I have only year of birth in Aadhaar card आणि दुसरा आहे I agree to validate my Aadhaar details. काही लोकांच्या आधार कार्डवर अजूनही संपूर्ण डेट ऑफ बर्थ प्रिंट झालेली नाही, तिथे फक्त इयर ऑफ बर्थ आहे, म्हणजे कोणत्या साली त्यांचा जन्म झाला तेवढं सालच प्रिंट झालेलं आहे, संपूर्ण डेट ऑफ बर्थ दिलेली नाही. जर तसं असेल तर तुम्ही पहिला बॉक्स टिक करू शकता, अदरवाईज दुसरा बॉक्स टिक करा. I agree to validate my Aadhaar details, माझं आधार कार्ड डिटेल्स व्हॅरीफाय करण्यासाठी मी रेडी आहे. तर त्या बॉक्सवर क्लिक केल्यानंतर लिंक आधार हे बटन क्लिक करा. आता जो काही मोबाईल नंबर तुम्ही दिला आहे त्यावर पुन्हा एक ओ टी पी मिळेल, तो ओ टी पी या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि व्हॅलिडेट बटन क्लिक करायचं आहे. ही प्रोसेस फॉलो केल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर your Aadhaar PAN linking request has been received and sent for validation असा एक मेसेज दिसेल. म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करण्यासाठी तुम्ही जी रिक्वेस्ट केली आहे आता ती व्हॅलिडेशनसाठी पुढे पाठवण्यात आली असून अठ्ठेचाळीस तासांमध्ये आधार आणि पॅन लिंक केलं जाईल. ही संपूर्ण प्रोसेस केल्यानंतर एक ते दोन दिवसात, इथे अठ्ठेचाळीस तास सांगण्यात आले आहे, तरी तुम्ही एक ते दोन दिवसात पुन्हा एकदा लिंक आधार स्टेटसवर जाऊन तुमचा स्टेटस चेक करू शकता. Same Aadhaar card PAN card enter करा, व्ह्यू लिंक आधार स्टेटस बटनवर क्लिक करायचं आहे. आता तुमचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे लिंक असल्याची माहिती तुमच्या स्क्रीनवर दाखवली जाईल. अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या ऑनलाईनच तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करू शकता. ते लवकरात लवकर करून घ्या. तर आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहिती उपयुक्त वाटली असेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.